हो, नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्या? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आपण आज बघणार आहोत मऊसूत जाळीदार आप्पे कसे बनवायचे. तर बघा, मिश्र डाळीचेही आप्पे बनवतात, ते मी तुमच्याशी नक्की नेक्स्ट टाईम शेअर करेल. आता आपण उडदाची डाळ तांदूळ वापरून आप्पे कसे बनवायचे ते बघूया. इथे बघा, मी उकडा तांदूळ आणि वाडा कोलम मिक्स घेतलेला आहे. तुम्ही कुठलाही तांदूळ घेऊ शकता. प्रमाण कसं घ्यायचं? 1 बाऊल तांदळाला पाऊण बाऊल उडदाची डाळ घ्यायची. इथे मी हे 2 बाऊल तांदूळ घेतलेले आहे आणि अर्धा बाऊल उडदाची डाळ घेतलेली आहे. नंतर हे अर्धा बाऊल पोहे घेतलेले आहे. पोह्याने आप्पे छान मऊसूत असे होतात. नंतर हे सगळं मिश्रण एकत्र करायचं आणि 2 पाण्याने छान असं स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यानंतर मिश्रण धुवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा मेथीचे दाणे ॲड करायचे आणि यामध्ये तांदळापेक्षा 1 इंच वरती पाणी टाकून हे मिश्रण छान 4 ते 5 तास छान असं भिजू द्यायचं. तर बघा, आता आपलं मिश्रण छान 4 ते 5 तास भिजून झालेलं आहे. आता मी हे मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेणार आहे. बघा, मिक्सरमध्ये वाटताना याला दुसरं पाणी ॲड नाही करायचं. तांदूळ भिजवलेलं जे पाणी आहे तेच यात थोडं टाकायचं. आता हे मिश्रण आपण खूप असं बारीक नाही वाटायचं आहे आणि खूप जाडही नाही ठेवायचं. बघा, अशा पद्धतीने मी इथे वाटून घेतलेलं आहे. खूप असं घट्टही नाही ठेवलेलं आहे आणि खूप असं पातळही नाही केलेलं आहे. तर बघा, इथे माझं मिश्रण वाटून झालेलं आहे. आता आपण याला हाताने फेटून घेऊया. हाताने पूर्ण हे छान एकाच डायरेक्शनने फेटून घ्यायचं आणि याला ओव्हरनाईट छान असं फर्मेट होऊ द्यायचं. कमीत कमी 7 ते 8 तासासाठी तरी याला फर्मेट होऊ द्यायचं. तर बघा, आपलं पीठ किती छान फुगून आलेलं आहे. हे मी 8 तास फर्मेट होण्यासाठी ठेवलं होतं. तर बघू शकता तुम्ही आपलं पीठ किती छान फुगून आलेलं आहे. हे बघा, संपूर्ण मिश्रण असं एकत्र खूप जोरात जोरात नाही मिक्स करायचं, अगदी हलक्या हाताने पिठाला मिक्स करायचं. तुम्हाला जेवढे आप्पे बनवायचे आहे तेवढे पीठ तुम्ही एका बाउलमध्ये काढून घ्या. बघा, मी किती अलगद हाताने पीठ असं मिक्स करते आहे. तर बघा, इथे मी मला जेवढे आप्पे बनवायचे आहे तेवढं पीठ काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करूया. बघा, इथे मी चवीनुसार मीठ ॲड करते आणि याच्यामध्ये आपण कांदा ॲड करूया. तुम्ही तुम्हाला हवं असल्यास यात गाजर पण ॲड करू शकता आणि याला तडकाही देऊ शकता, पण आम्हाला तडका दिलेला आवडत नाही, त्यामुळे मी याला तडका देत नाही. तुम्ही जिरं, मोहरी, हिंग याचा तडका याला देऊ शकता. आता आपण याला छान मिक्स करून घेऊया.
छान असं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून मीठ सगळीकडे मिक्स होणार. मिक्स झालेलं आहे. आता आपण आप्पे काढूया. इथे बघा, मी आप्पे पात्र गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. आता हे थोडं गरम होऊ देऊया आणि गरम झालं की यामध्ये मस्त तेल सोडूया. तर बघा, इथे आपलं आप्पे पात्र गरम झालेलं आहे. आता आपण यात तेल सोडूया. तुम्ही ब्रशच्या मदतीनेही तेल याला लावू शकता. प्रथम साईडने आप्पे टाकायचे, मध्ये नाही टाकायचं, नाही तर मधले आप्पे जास्त जळतात. बघा, आता आपण मध्ये टाकूया. आता याच्यावर झाकण ठेवूया. आता आपण बघूया आपले आप्पे झाले की नाही. हो, हे बघा, आप्पे सुके झालेले आहे. आता आपण याला पलटून घेऊया. तुम्ही बघू शकता आपले आप्पे सुरीच्या मदतीने काढा किंवा चमच्याच्या मदतीने काढा, कसेही काढू शकता तुम्ही. आप्पे सगळे पलटून झालेले आहे. आता यावर झाकण ठेवण्याची आवश्यकता नाहीये. बघा, आप्यांचा कलर किती सुंदर दिसतोय, चवही तशीच छान लागते. तर तुम्ही बघू शकता आपले मऊसूत जाळीदार आप्पे रेडी आहे. बघा, तुम्हाला मी आप्यांची जाळी दाखवते. हे बघा, किती छान जाळीदार जाळी आलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर बघा, इथे आपले मस्त अगदी मऊसूत असे आप्पे रेडी झालेले आहे. गरमागरम आप्पे छान सोबत खोबऱ्याची चटणी खूप छान लागतात. तर तुम्हीही अशा पद्धतीने आप्पे बनवून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल आणि मला कमेंट करून नक्की सांगा आप्पे कसे झाले होते. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.